फ्रेंड्स नमस्कार, गुड मॉर्निंग. चला आता सकाळचे वाजले साडेआठ. आपले आपले कामाला चालू झाले सकाळचे. मग आमचं काम चालू आहे, आंघोळ्या वगैरे झाली, दिवाबत्ती चालू आहे. तनुचे पप्पा देवपूजा करतात, दिवा लावता येते. आणि माझं इथे चाललंय स्वयंपाक. आज आहे एकादशी, तर चला एकादशीला बघा आमच्या इथे काय चाललंय. एकादशीला चालले साबुदाण्याची खिचडी. तर चला मित्रांनो, आम्ही बनवतोय शाबू. बघा साबुदाण्याची खिचडी आणि दुपारसाठी भिजून ठेवलेला आहे शाबू. दुपारी परत मुलांना, मला, सगळ्यांना टिफिन होते त्यांच्या टिफिनसाठी. तर आता हे टिफिनसाठी शाबू बनवते मी. तर इथे तनिष्का पण उठली आहे. तनिष्का उठली आहे. आज तनिष्का लागली अभ्यास करायला. ऐ हे बघा कशी नाटकं करते. तनिष्का उठली, तनिष्का करते अभ्यास. तर चला माझं बघा घरातलं सगळं काम चालू आहे आवरून, दाराशी रांगोळ्या वगैरे झाल्या आहे सकाळचं. हे बघा आज भांडे कुंडे का व्हायच नाही, कपडे पण झाले माझे धुवून. हे बघा माझे कपडे धुवून झाले, कपडे वाळत आहे सगळं इथून तिथून वटा झाडून झालंय, सगळे एकदम स्वच्छ झाले. काय ग बेटा, बघा इथून तिथून एकदम. तनिष्का बसली अभ्यास करत. तनिष्काला आमचे कधीही अभ्यास करते आणि कधीही काय करते. हा पप्पांनी काय आणलं काय माहिती. हे बघा पप्पांनी काय आणलं मला नाही. हे हिमांशूची घड्याळ आहे, ते नीट करतायत. नीट मीन्स त्याची चैन गेली आहे, बाकी काही नाही. तर त्याची चैन बदलून आणताय आता. तर चला आमची तनिष्का लिहिते आता. बघा मित्रांनो भरपूर लिहायला लागली आहे. हे आमचे शेठ हिमांशू शेठ झोपले. आता त्याला होते गरम, ब्लँकेट पांघरतोय आणि झोपते. आणि मला म्हणतो फॅन लावायला काय होते तुम्हाला, काय लाईट बिल जास्ती येते? लाईट बिल जास्ती येत नाही, पण काय गॅस विजतो म्हणून मी फॅन लावते. तर चला आता इथे होते शाबू, होते मीन्स झालं ते साबुदाणा. साबुदाणा झाला. आता मी काय करते, चहा ठेवते. तनिष्काला आंघोळीला पाणी ठेवते. साबुदाणा खिचडी आमच्या तनिष्काला खूप आवडते खिचडी. नमस्कार, हे बघा नमस्कार करते. आमची तनिष्काला खूप खिचडी आवडते. तनिष्का खिचडी खाणार आहे. आज उपास धरणार नाही, पण खिचडी दणकून खाणार आहे. तिचे उपास मी बंद केले. तर चला तर मित्रांनो आता हे खरकट तनु कचरा टाकून ये, बाहेर ठेवून ये. मग आता चला मित्रांनो, हे आमचे तनिष्का खाती साबुदाण्याची खिचडी.
आणि भाव पण लय खाती.
भाव पण लई खातीये, अभ्यास करतीये. बघा, डायनिंग टेबलवरच अभ्यास झालाय तिचा. साबुदाणा खातीये, उपास नाहीये पण ती खायला साबूच खाते. इथे माझं जेवण झालं. हा, ताक आहे, ताक ताक खिचडी. हा, इथे हिमांशूचं झालंय आणि आता गरम होते घरात. उद्या बघा हिमांशूचे पेपर आहे. टेन्शन आलंय मला, कधी अभ्यास करायचा काय माहिती.
टेन्शन कधी घ्यायचं नसतं, उलट द्यायचं असतं.
द्यायचं असतं. हो, चालते, चला.
आता कसं आहे, उद्या मुलं भेटतील, म्हणतील हे झालं का, तर आपण म्हणायचं चार वेळेस रिवाईज करून झालंय.
बरं, चालतंय चालतंय.
म्हणजे कसं समोरच्याला टेन्शन द्यायचं.
तुला परीक्षा ते हार्दिक
हार्दिक बोल की.
शुभेच्छा. नाही, all all the best, all the best.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चला, आजपासून हिमांशीला मी ऑल the best करते.
हा,
चालते, चला तर मित्रांनो.
चला.